हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भेंडीची एक रेसिपी दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. चव एवढी अप्रतिम आहे, एकदा केली तर नेहमी याच पद्धतीने कराल याची मला गॅरंटी आहे. आता इथे भेंडी बघा मी घेतलेली आहे, ही अर्धा किलोला थोडी कमी आणि पावशेरला थोडी जास्त आहे. आता तुम्हाला वाटेल एवढी मोठी भेंडी आहे म्हटल्यावरती मग ती निबार असेल, म्हणून मी तुम्हाला एक दोन भेंडीची देठं तोडून दाखवते समोरची. असं त्याचं नाक तोडून पाहायचं म्हणजे मग समजतं आपल्याला की ती कवळी आहे की निबार झालेली आहे. आणि शक्यतो कवळी भेंडीच घ्या, निबार वगैरे भेंडी घ्यायची नाही या रेसिपीसाठी आपल्याला. आता चिरायची कशी ते दाखवते मी, कारण की बहुतेक वेळा काय होतं ना, बऱ्याच वेळा कमेंटसुद्धा येते की ताई चिरताना पण थोडंसं दाखवत जा, म्हणजे लक्षात येईन आमच्या की कसं चिरायचं. आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आता तुम्ही एक एक बाजू धरून जर चिरत बसला तर वेळसुद्धा जातो. या पद्धतीने जर चिरली तर पटपट भेंडी चिरून होते. आणि आता ही मी अशी उभी चिरते तर तुम्हाला वाटत असेल कांदा टोमॅटो नेहमी आपण घालून जशी भेंडी करतो उभी तशी करते की काय, पण अजिबात तशी नाही आहे आणि ग्रेव्हीवालीसुद्धा नाही आहे. त्यामुळेच तर म्हणते ना खूप वेगळी अशी भेंडी करणार आहोत आपण. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे मग तुमच्या लक्षातसुद्धा येईल नेमकं काय करतोय. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आत्ताच, आणि जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. तर आता इथे बघा मी 2 भेंड्या तुम्हाला चिरून दाखवते आणि मग बाकीच्या पटपट चिरून घेते. अशा पद्धतीने एवढ्या साईजमध्ये आपल्याला भेंड्या कट करून घ्यायच्या. ते खूप जास्त मोठे मोठे तुकडे ठेवले नाही आहेत मी आणि खूप जास्त बारीकसुद्धा केलेले नाही आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एका भेंडीला आपण 4 वेळा कट मारतोय बघा, कारण की खूप जाड नको आहे आपल्याला ती भेंडी, जरा पातळच हवी अशी, त्यामुळे. तर आता अशा पद्धतीने बघा मी सगळी भेंडी आधी चिरून घेते. तुम्ही पाहू शकताय आपली सगळी भेंडी चिरून होत आलेली आहे. आणि अशी खाली ठेवून चिरली ना की मग जरा पटपट उरकतंसुद्धा. तुम्ही हातावर चिरा किंवा मग खाली ठेवून चिरा. आणि यापूर्वीसुद्धा भेंडीच्या बऱ्याचशा रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जर पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा, कारण की वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी नवीन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असते. आता इथे बघू शकता तुम्ही सगळी भेंडी आपली अशी मस्त चिरून झालेली आहे. लगेचच आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. खूप वेगळी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच एकदा तरी ट्राय करूनच पहा.
आता इथे कढईमध्ये बघा तेल तापत ठेवलं आहे, तेलामध्ये मोहरी घालायची आहे आणि आता ही कढीपत्त्याची पानं खूप मोठी आहेत त्यामुळे मग मधनं कट करून घेतलेली आहेत मी. जर लहान लहान असतील तर तशीच घातली तरी चालेल. आणि मधनं अशी तोडून घातल्याचा एक फायदासुद्धा असतो, तो म्हणजे असा की कढीपत्त्याचा जो वास असतो ना तो चांगला भाजीमध्ये उतरला जातो, त्यामुळे शक्यतो तोडून घातली तर कधीही चांगलं. आता इथे एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे तो घातला आहे मी. त्यानंतरनं इथे एक गाजर आहे मोठं, ते सुद्धा असंच उभं कट करून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही, ते सुद्धा आपण घालून घेतलं आहे. गाजराच्या मधलं जे असतं ते काढून टाकलेलं आहे आणि जशी भेंडी चिरली ना अगदी त्याच पद्धतीने गाजरसुद्धा पातळ उभं चिरून घेतलं आहे. आता हे एक मिनिटभर छान परतवून घेऊया कांदा आणि गाजर. गाजर आधी घालायचं कारण की भेंडी लवकर शिजते, गाजर शिजायला थोडा वेळ लागतो. मसालेसुद्धा ह्यामध्ये कसे घालायचे ते मी तुम्हाला सांगते आता. इथे बघा लाल तिखट घातलेलं आहे चवीनुसार, त्यानंतरनं हळद घालायची आहे, त्यानंतरनं गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. कोणताही गरम मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घातली आहे. मसाले अगदी बेसिक आहेत. आता मसाले तेलावरती एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचेत आपल्याला, खूप जास्त वेळ मसाले परतायची गरज नाही आहे. आता मसाले आपले परतवून झालेत, यामध्ये आपण कट करून घेतलेली भेंडी घालूया. इथे मी सगळी भेंडी घालून घेतली आहे. नेहमी आपण ज्या पद्धतीने करतो ना तशी न करता थोडी वेगळी पद्धत आहे आणि गाजर पौष्टिकसुद्धा असतं त्यामुळे मुलांनी खाल्लं पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही गाजरासोबत अशाच पद्धतीने कट करून बटाटासुद्धा घालू शकता, त्याचबरोबर तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता. फक्त जर पनीर घालताय तर मग भेंडी घातल्याच्या नंतरनं पनीर घाला वरतून आणि मग मिक्स करून घ्या. वेगवेगळ्या पद्धतीने अशा भाज्या केल्या ना की मुलांना छान वाटतं खायलासुद्धा. आणि ही भाजी चपातीमध्ये कशी द्यायची ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. आता हे मीठ सगळं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवते. 1 ते 2 मिनटं फक्त वाफ काढून घेते आणि मग बघूया आपण भाजी झाली आहे की नाही. तर आता ही टिफिनमध्ये जर देताय तुम्ही तर काय करायचं, चपातीला थोडासा केचप किंवा मेयोनीज जे काही तुमच्या मुलांना आवडत असेल ते अगदी थोडंसं लावायचं, खूप जास्त नाही लावायचं कारण की ते चांगलं नसतं आपल्या शरीरासाठी रोज रोज. आणि मग त्यामध्ये ही भेंडी ठेवायची आणि रोल करून मुलांना द्यायचा. काहीतरी वेगळं वाटतं आणि कलरफुल दिसत असल्यामुळे त्यांना छानसुद्धा वाटतं खायला. तर आता 2 मिनटानंतर मी झाकण काढून पाहिले तर भेंडी शिजलेली नाही आहे. पुन्हा 1-2 मिनटासाठी वाफ काढून घेणार आहे मी. आता झाकण ठेवलं आहे आणि 2 मिनटं झालेली आहेत, आपण बघूया.
भेंडीच्या कलरवरूनच लगेच समजतं भेंडी झाली आहे की नाही. आणि तुम्ही जर एक गोष्ट नोटीस केली असेल, आपण यामध्ये कोणताही आंबट पदार्थ घातलेला नाही आहे, साधा टोमॅटोसुद्धा यामध्ये घातलेला नाही आहे, तरीसुद्धा बघा भेंडी अजिबात चिकट झालेली नाही आहे. आणि आपण झाकण ठेवून शिजवली तरी ती चिकट होत नाही जर या पद्धतीने केली तर. त्यामुळे नक्कीच एकदा तरी अशी भेंडी करून पहा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. Thank you so much.